Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवनिर्माण बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नागपूर शहर डी सी पी ट्राफिक विभाग यांना दिले निवेदन. नागपूर शहरात दिवसाने दिवस ट्रॅफिक जाम वाढत आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या ट्रॅफिक जाम पासून लोकांना बचाव व्हावा म्हणून शहरातील वाहतुकीचे विविध प्रश्न घेऊन आज नवनिर्माण बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नागपूर शहर डी सी पी ट्राफिक विभाग अर्चित चांडक यांना नागपूर शहरातील ट्रॅफिक संदर्भात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी नवनिर्माण बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवी गाडगे पाटील, शहर अध्यक्ष मनोज माडवी, रमण पैगवार, अमर नागपाल, बिट्टू अरोरा, प्रदीप जसवानी, गोपाल गुलाने, हेमंत उपाध्याय, राजू अस्वले, रिझवान अन्सारी, विशाल गुप्ता, मोहम्मद कलामभाई, बाली मंडपे, जय गंगोत्री, पंढरी लांबाडे इत्यादी सर्व लोक प्रामुख्याने उपस्थित होते.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे डी सी पी साहेब नागपूर शहरात आले, त्यांनी दुसऱ्या दिवशीपासूनच खूप चांगलं काम सुरू केलं. आज दोन महत्त्वाच्या विषयावरती आज त्यांच्याशी बोलणं झालं. त्या विषयावरती लवकरच काम सुरू होणार आहे. पहिला विषय म्हणजे हा विषय हा जनतेचा आहे. जर ॲक्सिडेंट होतो तर लोकांचा जीव जातो, लोक अपघातात जखमी होतात आणि अनेक परिवार त्यामध्ये बर्बाद होतात. कोणाची नोकरी जाते, कोणाचं घर बर्बाद होते. तर सर्वात पहिले जनतेला ट्रॉफिकचे सर्व नियम मान्य करता कशा पद्धतीने त्यांना स्वप्रेरित पद्धतीने की ते स्वतःहूनच नियमांचं पालन करतील, असं एक नागपूर शहर पुढच्या सहा महिन्यात आपल्याला तयार करण्याकरता डी सी पी साहेबांनी म्हटलंय की आपण पूर्ण प्रयत्न करू. आणि दुसरं म्हणजे की जर नागपूर शहरात जर सहाशे ट्रॉफिक पोलीस आहे तर शंभर टक्के ट्रॉफिक पोलिसांनी ज्या दिवशी सुट्टीचा दिवस आहे तो भाग वेगळा, पण ज्या दिवशी आपल्याला ड्युटी करायची आहे आणि ड्युटीचा जो पॉईंट आपल्याला मिळाला आहे त्या चौकात आपली जबाबदारी आहे, तिथे ॲक्सिडेंट झाला नाही पाहिजे, ट्रॉफिक जाम झाला नाही पाहिजे. आज सहाशे लोकांनी जर काम चांगलं पद्धतीने सुरू केलं तर आपण शासनाला अजून विनंती करू की बा सहाशे लोकांवरती खूप भार वाढलेला आहे लोकसंख्या वाढल्यामुळे, तर आपण अजून नवीन चारशे ट्रॉफिक पोलीस नियुक्त करा, यामध्ये जनतेचाही फायदा आहे, डिपार्टमेंटचाही फायदा आहे आणि होणारे मृत्यू कमी झाले तर सर्वांना त्या गोष्टीचा आनंद राहील की बा आपण थोडेसे प्रयत्न केले आणि चांगलं काम झालं. या विषयावरती आता गंभीरतेने काम सुरू होणार आहे, याची आम्हाला आज पूर्णपर्यंत पूर्णपणे चांडक साहेबांनी गॅरंटी दिली, त्याकरता मी त्यांना धन्यवाद देतो. ते सुरुवातीपासून ठीक आहे.
हा, सुरुवातीपासून.
मी रवी गाडगे पाटील, नवनिर्माण बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही सर्व लोक नागपूर शहरातील ट्रॅफिक संदर्भात आमच्या संस्थेतर्फे नवनिर्वाचित डी सी पी साहेब चांडकजी त्यांना व्यवस्थितपणे आम्ही शहरातील ट्रॅफिक संदर्भात, शहरात काय अडीअडचणी आहे ट्रॅफिक संदर्भात ते आम्ही आमची आमच्या अडचणी मांडल्या. लोकांना, सामान्य लोकांना ट्रॅफिक संदर्भात किती अडचण आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्व संस्थांना घेऊन कसं चांगल्यारीत्या काम करता येईल हे आम्ही आमच्या संस्थेच्या सर्व लोकांना घेऊन संस्थेचे ते सर्व वरिष्ठ लोक उपस्थित आहे. तसेच आमच्या संस्थेचे प्रवक्ता मालवीय सर यांनी सुद्धा ट्रॅफिक शिपाई नोकरी करून आनंदी कसा राहील आणि आपला जॉब किती चांगल्यारीत्या करेल आणि सामान्य लोकांना कसा न्याय मिळवून देईल या या, या विषयावरही मालवीय सरांनी आपले विचार मांडले.